दलित मुस्लिम मते विकत घेण्यासाठी सत्ताधारी पक्ष व्यस्त, ॲडव्होकेट रोठे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. बुलढाणा शहरात दलित मुस्लिम समाजाचे या निवडणुकीत होणाऱ्या टक्केवारीनुसार 12 ते 13 हजार मतदान होणार आहे. या मतांवर डोळा असलेला सत्ताधारी पक्ष दलित मुस्लिम समाजाचे मते विकत घेण्यात व्यस्त आहे, असा आरोप आझाद हिंद संघटनेचे संस्थापक ॲडव्होकेट सतीश रोटे यांनी 27 नोव्हेंबर रोजी पत्रकार भवन इथं पत्रकार परिषदेत केला. पुढे रोटे म्हणाले, मिलिंद नगर, मिर्झा नगर, इक्बाल चौक भागातील मतदारांची नावं 11 वॉर्डमध्ये समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यामुळे त्यांची पंचाईत होणार असून प्रचंड गोंधळ उडणार आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदार यादी प्रसिद्ध करत हार्ड कॉपी उमेदवारांना वाटप करण्यात आली. यावर आम्ही हरकत घेत सुप्रीम कोर्टपर्यंत पोहोचलो. बुलढाणा शहरातील मतदारांची नावं दुसऱ्या वॉर्डमध्ये समाविष्ट झाल्यानं त्यांना मतदान बूथ लवकर मिळणार नाही, त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी होणार असल्याचा धोका ॲडव्होकेट रोटे यांनी व्यक्त केला आहे. आमची लढत सत्ताधाऱ्यांसोबत, ॲडव्होकेट सतीश रोटे यांनी सांगितलंय. मतांची टक्केवारी कमी होणार असून शहरात 65 ते 70 हजार मतदार आहेत. यावेळी नगरपालिका निवडणुकीत 40 ते 45% मतदान होणार असून आम्हाला विजयाची खात्री असल्याचं रोटे म्हणाले. यावेळी उर्मिला रोठे, आझाद हिंदच्या सुरेखाताई निकाळजे, आशाताई गायकवाड, कमलाकर व्यवहारे, वनिताताई रोटे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी होणार आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही मागील 6 महिन्यापासून झगडत आहोत. निवडणूक आयोगापासून तर आम्ही उच्च न्यायालयापर्यंत याचिका दाखल केल्या होत्या. त्या याचिकेचं महत्त्व जाणून उच्च न्यायालयाने ती याचिका सुप्रीम कोर्टाकडे डायव्हर्ट केलेली आहे आणि तिच्यावर आज सुनावणी होणार आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत निर्णयसुद्धा लागू शकतो किंवा त्याच्यामधलं काय होणार आहे आम्ही संध्याकाळी जाहीर करू. परंतु बुलढाणा शहरामध्ये प्रामुख्याने जातीय उमेदवार यापुढे कोणताही निवडून येणार नाही. प्रभाग रचनेतलं आरक्षण बदलण्याचा प्रयास षडयंत्र या ठिकाणी रचण्यात आलेलं आहे. जे मुस्लिम समाजाचे वोटिंग आहे त्यांना हिंदू वार्डात आणलेलं आहे आणि हिंदू वार्डाचं वोटिंग मुस्लिम भागामध्ये टाकण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे सामाजिक समीकरण बिघडून, आरक्षण बिघडून पुढे यांचा कुटील डाव आहे, तो डाव हाणून पाडण्यासाठी आम्ही या रणसंग्रामात उतरलो आणि सुज्ञ नागरिकांचा आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे आणि बहुसंख्येने आम्ही निवडून येणार आहोत. त्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणले आहे. एकीकडे एक मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, 10-10 15-15 वर्षे राहिलेले आमदार आणि एकीकडे सर्वसामान्य आझाद हिंदचा कार्यकर्ता एक कलमी लढा देत आहे आणि हा एल्गार आम्ही जिंकणार आहोत. जनसामान्यांचा वाढता पाठिंबा आम्हाला मिळणार आहे. लवकरच 24 तास नगरपालिका चालवण्याची ब्लू प्रिंट आमच्याकडे तयार आहे. शहरातील प्रभाग रचना, बूथ रचना, मतदार रचना 100% नियमबाह्य जाणीवपूर्वक करण्यात आलेली आहे.
इक्बाल नगर, मिर्झा नगर मुस्लिम एरियाचं वोटिंग हिंदू एरियामध्ये टाकण्यात आलेलं आहे. प्रभाग क्रमांक 11मध्ये तिथले 300 मतदार या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. काही इक्बाल चौकातले मतदार प्रभाग 8मध्ये टाकण्यात आलेले आहे. तर प्रभाग 13 महात्मा फुले नगर, सावित्रीबाई फुले नगर येथील अनुसूचित जातीचे 247 मतदान प्रभाग 5मध्ये टाकून नियमबाह्यरित्या आरक्षण या ठिकाणी बदलण्यात आलेलं आहे. ज्यामुळे मुस्लिमांना यापुढे ज्यांचे आज बुलढाणा शहरामध्ये मुस्लिमांचे 7 उमेदवार निवडून येतात, यानंतर 2च येतील, 3च येतील आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण जाहीर होऊ शकते. हा घाट सत्ताधाऱ्यांनी रचलेला आहे. म्हणून आम्ही नियमबाह्य झालेली प्रभाग रचना, बूथ रचना, मतदार यादी हाय उच्च न्यायालयापर्यंत नेली आहे. उच्च न्यायालयापासून ती सुप्रीम कोर्टापर्यंत गेली आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये त्यामध्ये हेरिंग आहे, सुनावणी आहे. लवकरच तिचा निर्णय बाहेर येईल आणि आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे, आमच्याकडून निकाल लागेल. जर आमच्याकडून निकाल लागला तर निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी स्थगित सुद्धा होऊ शकते. बुलढाणेकर सुज्ञ आहेत, आपला बूथ आपला प्रभाग जाणून घेतील हे आवाहन आम्ही या निमित्तानं प्रथमतः करतो. कारण न्यायालयीन प्रक्रियेला वेळ लागला तर आपण मतदारापासून वंचित राहू नये. या राज्यकर्त्यांचा कुटील डाव हाणून पाडण्यासाठी प्रत्येक बुलढाणेकरांना सज्ज राहावं हे आवाहन करतो.